मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे हे दररोज आपल्या निवासस्थानी सर्वसामान्य नागरिकांना भेटण्यासाठी उपलब्ध असतात. सकाळच्या वेळेस नागरी समस्या घेऊन आलेल्यांची एका प्रकारे OPD चालवण्याचं काम कथोरे यांच्या माध्यमातून सुरू असतं. सतत कार्यकर्त्यांच्या गराड्यात राहणारे कथोरे गेल्या 3 दिवसांपासून not reachable आहेत. ज्या नागरिकांना भेटण्यासाठी येणं शक्य होत नाही असे सर्वसामान्य नागरिक आमदार कथोरे यांच्यासोबत मोबाईलवर संपर्क साधून आपली कामे करून घेत असतात. सहज उपलब्ध होणारे आमदार म्हणून जशी कथोरेंची ओळख आहे, तशीच पहिल्या रिंगमध्ये कॉल उचलणारा आमदार म्हणून देखील त्यांची ओळख आहे. मात्र लोकसभा निवडणुका झाल्यानंतर आपल्या कुटुंबासह कथोरे हे काही दिवसांसाठी फिरण्यासाठी गेले आहेत. मात्र त्यांचा मोबाईल देखील बंद ठेवण्यात आल्यामुळे कथोरे यांचा मोबाईल रजेवर गेला आहे की काय, अशी काहीशी चर्चा मतदारसंघात रंगू लागली आहे. निवडणुकीच्या धामधुमीत काहीशी विश्रांती घेण्यासाठीच कथोरे कुटुंबासह बाहेर असले तरी ते संपर्कहीन झाल्यानं कार्यकर्ते अस्वस्थ आहेत. त्यामुळे आता कथोरे यांचा संपर्क 2 जून रोजीच होईल अशी चर्चा रंगू लागली आहे. Ekmat news, Badlapur.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.